उद्योगपती बाबा कल्याणी आणि त्यांच्या बहीण सुगंधा हिरेमठ यांच्यामध्ये सुद्धा आईची समाधी कुठे असावी यावरून वाद कोर्टात सुरू आहे. कल्याणी यांच्या प्रवक्ता यांनी दिलेल्या माहितीनुसार श्री बाबा कल्याणी आणि श्रीमती सुगंधा हिरेमठ यांच्यात सौहार्दपूर्ण तोडगा काढण्यासाठी प्रस्तावित बैठक होणार होती. मात्र या बैठकीसाठी ठिकाणावर एकमत न झाल्यामुळे दिवसभर ही भेट होऊ शकली नाही. कोर्टातील वादविवादाच्या दरम्यान न्यायाधीशांनी दोन्ही पक्षांनी तटस्थ ठिकाणी भेटून वाद सोडवण्याचा प्रयत्न करावा असा सल्लाही दिला होता. कोर्टाच्या या सल्ल्याचा मान राखून श्री बाबा कल्याणी आणि श्रीमती सुगंधा हिरेमठ यांनी गुरुवारी संध्याकाळी उशिरा भेट घेतली. या प्रकरणी कोर्टात २४ फेब्रुवारीला सुनावणी होणार आहे.